काय सरिता, बरोबर आहे ना? हा. तरी पण लोक पाहतात त्याच्याचसाठी की त्यांना त्यातली काही सत्यता दिसते. दोन साधू गेले पूर्ण देशात पालघरमधलं, जे नॅशनल मीडियाने केलं ते बरं होतं का? असं वाटत होतं की उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघं तलवार घेऊनच गेले होते मारायला. त्यानंतर चाळीस साधू मेले, मारले गेले युपीमध्ये. आवाज निघाला का? नाही निघाला. आज राष्ट्रपती जेव्हा बोलले तर आम्ही राष्ट्रपतींवर बोललो ना. आज बंगालमधल्याबद्दल राष्ट्रपतींना वाईट वाटलं आणि असुरक्षित भयावह म्हणाले ना राष्ट्रपती, त्यांना सोडून द्यायचं. कारण मला अनुसुईया उईके, I put on record, Anusuiya Uikey ज्या राज्यपाल होत्या मणिपूरच्या, त्या पंचेचाळीस मिनिटं राज्य राष्ट्रपतींसमोर, मुर्मू समोर बसून ढसा ढसा रडत सांगत होत्या की अतिशय वाईट स्थिती आहे महामहिम, आप इंटरवेन कीजिए, महिलाओं की स्थिति बहुत बुरी है. I said on record. ती जेव्हा माझ्याशी बोलली बोलल्या का बऱ्याच दिवसांनी फोन केला आणि गव्हर्नर वगैरे झाल्यावर आपण तसे फोन करत नाही, तर सारखा फोन येत होता, नंबर ओळखीचा नव्हता. मग मी म्हटलं ड्रायव्हरला साईडला गाडी लावली, म्हटलं हॅलो, बोले अनुसुईया बोल रही हूँ. म्हटलं कोण अनुसुईया? अरे दीदी बोल रही हूँ तुम्हारी मणिपूर से. अरे म्हणे सॉरी सॉरी. आणि मग ती जी अर्धा तास माझ्याशी बोलली, अक्षरशः मी स्वतःला थांबू शकलो नाही. ती रडत होती आणि मी रडत होतो. काय मणिपूरचं आपलं घेणं देणं? आणि ह्या गोष्टी जर तुम्ही समोर नाही आणल्या तर मग लगेच लोकांना वाटतं राष्ट्रपतीबद्दल बोलतात, हे पाय टीआरपी साठी बोलतात. टीआरपी साठी बोलायला बऱ्याचशा गोष्टी आहेत. जर टीआरपी पाहिजे असेल ना प्रसन्ना, तर युट्यूबवर जाऊन पहा, एक बाई येते आणि साडी कशी घालावी हे सांगते, तिचे व्ह्यूज आमच्या सगळ्या व्ह्यूजपेक्षा जास्त आहेत. सोडून देते. It's not about T R P. कित्येक वेळा आम्ही अशी शो करतो, आम्हाला माहित आहे. मेरा एडिटर मुझे कहता है, सर इसको करना है, चलेगा नहीं, लेकिन आम्हाला माहित आहे तो एका लाखावर दम ठेवतो, तोडतो, पण तो करावा लागतो, कारण तो रेकॉर्डवर गोष्टी आणाव्या लागतात. काही आपलं देणं आहे सामा सामाजिक, त्यामुळे आपण करतो. त्यामुळे हे लोकांना वाटतं की तुम्ही सकाळी उठले की त्या अ, याला, आता तू सांग ना, सकाळी उठल्यापासून नरेंद्र मोदींना काही काम आहे का? सकाळी उठल्यापासून ते मन की बात, तन की बात, याची बात, त्याची बात, ते सगळ्यापासून सुरू होतात आणि त्याची एक सेना आहे. मग ते आपल्याला जर त्यांनी लूज बॉल दिला तर सिक्सर का नाही मारावी? We are here to ask the question to government. इथे मी आज उद्धव ठाकरेला विचारणार नाही आणि उद्धव सत्तेत असताना आम्ही कधीही देवेंद्र फडणवीसांना विचारलंच नाही. रादर त्यावेळेला मी म्हणायचो की विरोधी पार्टी कैसी होती है देखना है तो महाराष्ट्र में जाके देखिए. महाविकास आघाड़ी के सरकार को रोज शाम को बताना पड़ता है कि सरकार है.
जी ताकद होती तर आम्ही त्यांना केलं. आणि बाय अँड लार्ज पत्रकार हे विरोधी पक्षाचेच मित्र असतात. पासष्ट वर्ष काँग्रेसची सत्ता होती आणि पासष्ट वर्ष म्हणजे मी जेवढा पासष्ट वर्ष मी तर पत्रकारितेत नव्हतो, पण जेव्हापासून आलो तेव्हापासून सर्वात जास्त जी मित्र कुठल्या पार्टीत असेल आमचे तर ते बीजेपीमध्ये आहेत, कारण ते लगातार विरोधीमध्ये होते.
हम्म.
आणि आजही ते लोक विरोधी, ते लोक मित्र मानतात, पण काही भीती आहे, कारण असा भाजपा दोन हजार चौदाच्या पहिले वेगळा होता आणि दोन हजार चौदा नंतर जो परिवर्तन झालं त्याच्यामुळे.
खरंय.
आणि आम्ही आजही म्हणतो की भाजपा पाहिजे, we are not Bhajpa मुक्त, कारण भाजपा जर नसला आणि लेफ्ट जर नसलं आणि काँग्रेस सत्तात आलं तर एक हाती सत्ता आल्यावर काँग्रेस कसं तानाशाही होतं हे सगळ्या देशाने पाहिलेलं आहे.
तर नगरकडेच मोठी जबाबदारी यावी यासाठी काँग्रेस अंतर्गत लॉबिंग चालू आहे अशी कानावर माहिती आहे. आता त्याच्यात आणखी कोणाकोणाची नावं येतात आपल्याला कल्पना नाही. आणि आजची स्थिती अशी की कमळ घेता घेता कोण तुतारी घेतंय आणि अचानक मशाल घेऊन सगळं कोण बदलतंय काही सांगता येत नाही. तर सत्यजित तांबे यांचं सुद्धा स्वागत या कार्यक्रमामध्ये. एक सरिता यांना मी प्रश्न घेतो आणि त्यानंतर ही मुलाखत.
कुठल्या बातम्या आहेत आज आपल्या ह्याच्यामध्ये, का कोणीतरी वरतून सांगेल तुम्हाला की हे नका करू ते नका करू. जो दबाव आहे तो मॅनेजमेंटकडनं कधीच नसतो. जो दबाव आहे तो राजकीय पक्ष, जो दबाव आहे तो त्यांचे ट्रोल्स, एवढाच दबाव असतो, त्याच्या पलीकडे काही दबाव नसतो. आता तो खूप जास्त आहे असंच म्हटलं पाहिजे, कारण तेच आहे, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, मध्यम मार्गावर कोणीच नाहीये. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की तुम्ही कुठली तरी बाजू घेतली पाहिजे. आता तू तुमच्याकडे याचा इतका भडीमार सुरू होतो, मग पाकिट पोचलं नाही का, चाय बिस्कुट म्हणजे काय, तर महाविकास आघाडी जसं तू म्हटलं. आणि मग त्यानंतर आम्हाला मग कधी भाजपा माझा, कधी अमक, ते तुम्ही हा गोदी मीडिया, हे सगळं जे आहे त्याचा अर्थ म्हणजे की महायुती. आता जर लोकांच्या म्हणण्यावर गेलं तर प्रचंड कन्फ्युज होऊन माणूस फक्त मेंटल हॉस्पिटलमध्येच पोचायचा.
म्हणजे मला असं विचारायचं आहे, आज एक असं अप्रत्यक्ष नॅरेटिव्ह तयार चाल होत चाललंय आणि त्याचा दबाव आहे पत्रकारांवर की तुम्ही जर का महाविकास आघाडीच्या कोणत्याही गोष्टीवर टीका केली तर त्या पक्षावर, नेत्यावर किंवा महाविकास आघाडीवर.
हम्म. हम्म. नाहीये. ज्यांना कोंडी करत राहायचंय त्यांना करू द्यायचं, आपण लक्षही द्यायचं नाही. मला माहिती नाही तू कधी मला फॉलो करतो का, मला वाटतं मला त्यामुळे खूपशे असे काही खूप मी सोशल मीडियावर ऍक्टिव्हही नाही आहे. त्याचं कारणच मुळात हे आहे की मी माझं काम स्क्रीनवर करते, मला माझं काम सोशल मीडियावर करायचं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, सोशल मीडियावर मला उत्तरही द्यायचं नाही आहे कोणाला, कारण त्या उत्तराचं स्पिरिट समजून घेण्यासाठी ते मंडळी.